करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
अंतर्गत अलीकडे सातत्याने लव जिहाद, लँड जिहाद, गो तस्कर वगैरे जे संदर्भात जे निरनिराळे अपराध मोठ्या प्रमाणामध्ये घडायला लागलेले आहेत, त्या संदर्भात आज विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली अनेक हिंदू संघटना आज त्यांचे प्रतिनिधी इथे आले, एकवटले आणि त्यांनी SP म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे एक संयुक्तपणे एक निवेदन देऊन दिलेलं आहे आणि ती भेट अतिशय चांगली झाली आणि SPनी आपण यावर तातडीने कारवाई करू आणि लॉ अँड ऑर्डरचा भंग होणार नाही याची दखल घेऊ असे आश्वासन दिलेले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.